टॉरेन्स कंपनीच्या मोठ्या फसवणुकीनंतर आता आणखी एक धक्कादायक घोटाळा उघडकीस आला आहे. भवानी ओव्हरसीज एल एल पी या कंपनीने सुमारे तेराशे पन्नास लोकांना त्यांच्या गाड्या मोठ्या कंपन्यांमध्ये लावण्याचं स्वप्न दाखवलं आणि त्यांच्याकडून कोट्यवधी रुपये उकळले. कंपनीने वचन दिलं होतं, तुमच्या गाड्या नामांकित कंपन्यांमध्ये भाड्याने लावल्या जातील, फक्त दोन लाख ते पाच लाख रुपयांचं डाऊन पेमेंट करा आणि मग कमाईचं स्वप्न बघा. नव्या गाड्या दाखवून लोकांचा विश्वास संपादन करण्यात आला. गाड्यांची पूजा घडवून आणली गेली आणि एकामागोमाग एक करत तब्बल पाचशे कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली. जेव्हा ही तक्रार मीरा भायंदरच्या काशीमीरा पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली तेव्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे यांनी तात्काळ कारवाई करत सहा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मात्र भवानी ओव्हरसीजचा मालक अद्याप फरार आहे आणि त्याचा शोध सुरूच आहे. गोष्ट पुन्हा तीच, स्वप्नांच्या नावाखाली फसवणूक, कष्टकऱ्यांच्या घामाच्या पैशावर डल्ला. आता प्रश्न आहे, हे सगळं अजून किती काळ चालणार आणि पुढचा शिकार कोण?
कसं आहे, दोन हजार चोवीसमध्ये मार्च एप्रिल महिन्यामध्ये भवानी मोटर्स करून ही कंपनी उदयास आली. वसईला त्यांचं ऑफिस आहे. त्यांचे काही एजंट्स आपल्या मीरा भाईंदरमध्ये फिरत होते आणि त्यांनी लोकांना सांगितलं की तुम्ही अडीच लाख रुपये द्या, तुम्हाला आम्ही ही गाडी देऊ, या गाडी तुमची आम्ही जे एन पी टीला लावू, एअरपोर्टला लावू आणि त्याचे तुम्हाला ई एम आय कट होऊन तुमच्या अकाउंटला छत्तीस हजार रुपये येतील. हे ही सुरुवात ही गेल्या वर्षी सुरुवात झाली मार्च एप्रिलमध्ये. सुरुवातीला कंपनीने काय केलं, बऱ्याच लोकांना सात आठ महिने पैसे दिले. आता जे डाऊन पेमेंट केलेले त्या लोकांना ते पैसे परत मिळाले. त्यामुळे लोक आणखीन खुश होऊन ज्या माणसाचे पैसे परत मिळाले त्या माणसाने आणखीन दोन चार गाड्या त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलं. हे पाहता पाहता हे वाऱ्यासारखं हा चैन पूर्ण मीरा भाईंदरमध्ये पसरलं आणि संपूर्ण मीरा भाईंदरमध्ये पोलिसांच्या माहितीनुसार तेराशे साठ लोकांबरोबर हा फ्रॉड झालेला आहे फक्त मीरा भाईंदरमध्ये. तो तुम्ही विचार करा, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हा किती मोठा स्कॅम झालेला असेल.